नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाला एकशे पंधरा दिवस पूर्ण झालेत. एवढे प्रदीर्घ काळ आंदोलन केल्यानंतर गेल्या आठवड्यापासून शासन प्रशासन सकारात्मक झाले. आता विघ्नहर्त्याचं आगमन होणार आहे, तत्पूर्वीच थोडीफार विघ्न दूर झालीत, परंतु जे प्रशासनानं निर्णय घ्यायचे त्यातील विघ्न अद्याप दूर झालेले नाहीत. Ganpati बाप्पा प्रशासनाला सुबुद्धी देईल आणि उद्या सोमवारपासून सुट्टीनंतरचं प्रशासकीय कामकाज सुरू असल्यानं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल असतील, एस डी एम रामदास दौंड साहेब असतील, हे प्राधान्यानं समृद्धीचं काम हाती घेतील. आणि येणाऱ्या आठवड्यात जो काही निर्णय अपेक्षित आहे, जसं बावनकुळे साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की बाधित शेतकऱ्यांच्या ज्या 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 परिसरातील उच्चांकी खरेदी खत असतील ते मागून ते ग्राह्य धरून तसा अहवाल तयार करा आणि तो अहवाल शेतकऱ्यांना दाखवून त्यांचे समाधान झाल्यानंतर तो शासनाला पाठवा. तर त्या दृष्टीनं खरं पाहिलं तर उच्चांकी खरेदी खत त्या त्या गावचे प्रशासनाकडे उपलब्ध आहेत, जर नसतील यापूर्वी आम्ही ते दिलेले आहेत आणि आणखीही द्यायला तयार आहेत, परंतु उद्या मला वाटतं या संदर्भात बाधित शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाशी जर चर्चा झाली, आतापर्यंतच्या झालेल्या चुका, त्यातील झालेल्या दुरुस्त्या, मूल्यांकनात राहिलेल्या काही तफावत, आणखी काही जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात मला वाटतं आढावा घेतला गेला पाहिजे. या निमित्तानं आमदार अर्जुनराव खोतकरांनाही माझी विनंती राहील की त्यांनी <clears throat> उद्या सोमवारी किंवा या एक दोन दिवसात, कारण की नंतर परत याची श्री गणेश स्थापनेची सुट्टी राहणार आहे, नंतर गौरी गणपतीची सुट्टी राहणार आहे, ते सगळा सण उत्सवांचा काळ असल्यामुळं सगळेच व्यस्त राहणार आहेत. शेतकऱ्यांचाही जीव टांगणीला लागलेला आहे, कारण की तिकडे सण उत्सव असूनही आता एवढा मोठा पोळ्याचा सण जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सण असूनही सर्व शेतकरी इथं उपस्थित होते. आम्हीच त्यांना दुपारी सांगितलं की आता आपापल्या घरी जा, बळीराजा जो सर्जा राजा आपल्याला उत्पन्न मिळवून देतो, आपल्यासाठी काबाड कष्ट करतो, त्याच्या याच्यातून काय म्हणतो उपकार उतराई होण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे सर्व घरी गेले, पण आता गौरी गणपती आहे, श्री गणेशाची स्थापना आहे, तर असे जे सण उत्सव आहेत.
आमच्या मारवाडी समाजात तर ऋषीपंचमी भाई पाचवा ज्याला म्हणतात तो सण आहे. तर असे सगळ्यांचे सण उत्सव आहे, तरी इथं बसावं लागत असेल. आणि इतक्या दिवस शासन सांगत होतं की आमच्या हातात नाही, आता तुम्हाला वरून निर्देश आलेत, विशेष अधिकार आलेत, तर आता आपण तो निर्णय घेतला पाहिजे. आणि ह्या जे काय संकट आहे, हे जे काही अडचणी आहेत, यातून बाधित शेतकऱ्यांना मुक्त केलं पाहिजे.